हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Impairment. Impairmentचा मराठीत अर्थ कमजोरी, बिघाड, शारीरिक किंवा मेंदूचा ऱ्हास होत आहे. Impairmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a visual impairment in the right eye. दुसरा वाक्य आहे, Severe lead poisoning is a cause of intellectual impairment. तिसरा वाक्य आहे, Visual impairment does seems to be related to both anxiety and depression. चौथा वाक्य आहे, The changes resulted in an impairment of the company's ability to borrow money.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.